भाजपाशी युती करायची की नाही याबाबतचा निर्णय घेण्यासाठी आता उद्या सोमवारी मुंबईमध्ये शिवसेना खासदारांची एक बैठक होतीये, तर दुसरीकडे Jalna शहरामध्ये भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या एकदिवसीय बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve, भाजपचे राज्य मंत्रिमंडळातले सर्व मंत्री, प्रदेश कार्यकारिणीतला एक हजार दोनशे सदस्य उपस्थित असणार आहेत. सोमवारी सकाळी दहा वाजता या बैठकीला सुरुवात होईल आणि सायंकाळी चार वाजेपर्यंत ही बैठक चालेल. Jalna शहरातल्या कलश सीड्स कंपनीच्या मैदानावर ही बैठक होणार असून बैठकीसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. प्रदेश कार्यकारिणी सदस्यांना दिलेल्या विषयाचा आढावा घेताना या बैठकीमध्ये त्यावर चर्चा केली जाणार आहे आणि या बैठकीनंतर Jalna शहरामधल्या मामा चौकामध्ये आयोजित जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
मागच्या बैठकीमध्ये जे काही विषय चर्चेला आले त्याचा आढावा आणि आगामी कार्यक्रम, कृषीविषयक ठराव, राजकीय ठराव अशा विविध विषयावर या बैठकीमध्ये चर्चा होते. राज्य कार्य कार्यसमितीची बैठक पहिल्यांदा Jalna ला होते आणि त्यामुळं Jalna च्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत. बैठकीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण वेळ राज्याचे मुख्यमंत्री या बैठकीमध्ये थांबणार आहेत.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या औरंगाबादमधून आपल्या संपर्कात आहेत. विशाल, सध्या औरंगाबादमध्ये एक महत्त्वाची बैठक चालू आहे, ती संघाची आणि भाजपच्या मंत्र्यांची सुरू आहे. तसंच डॉक्टर सुभाष भामरे सुद्धा केंद्रीय मंत्री या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्याचप्रमाणे उद्या भाजपची कार्यकारिणीची एक बैठक Jalna मध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. काय नेमकं या बैठकीविषयी काय नेमके मुद्दे असणार आहेत या बैठकीचे?
अनुपमा, या बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे मराठवाडा हा संघाचा देवगिरी प्रांत आहे आणि या देवगिरी प्रांताचे सगळे प्रमुख सदस्य या बैठकीला हजर आहेत आणि पार्श्वभूमी उद्याची भाजपची राज्य कार्यकारिणी. लातूरमध्ये गेल्या महिन्यात जी बैठक झाली होती त्यावेळेस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी शिवसेनेबाबत किंवा सोबतच्या सर्व पक्षांबाबत विधान केलं होतं, जो सोबत आला तो सोबत राहील आणि जो नाही सोबत आला त्याला पटकून देऊ. ज्या पद्धतीनं त्यावेळेस भाजपनं संदेश दिला होता, कदाचित या सगळ्याची तर चाचपणी या बैठकीत झाली नाही ना, असाही विषय आता कळतो आहे. देवगिरी प्रांताचे जेवढे संघाचे जे सदस्य होते त्यांच्यासोबत जर कदाचित भाजप एकटं लढलं तर भाजपला किती कठीण जाऊ शकतं किंवा किती सोपं जाऊ शकतं, कदाचित याबाबतचीही चर्चा या बैठकीत झाली असावी अशी शक्यता आहे.
संघ सध्या या बैठकीबाबत किंवा भाजप या बैठकीबाबत कुठलीही माहिती देत नाहीये. ही एक नियोजनात्मक बैठक होती, संघटना आहे संघ आणि त्याची ती बैठक असते आणि त्याला राजकीय नेते नेहमीच हजर राहतात असं काहीसं उत्तर संघ देत आहे. मात्र उद्या भाजपची राज्य कार्यकारिणी आहे, त्यात काही महत्वाचे विषय चर्चेला जाणार आहे का, काही निर्णयापर्यंत भाजप येणार आहे का आणि त्या निर्णयापर्यंत येण्यासाठीच तर ही आजची बैठक नव्हती ना, अशाही सर्व गोष्टी आहेत.
हम्म
आता उद्या भाजपची राज्य कार्यकारिणी होईल आणि त्यात जर काही महत्वाचे निर्णय आलेत पुढे तर कदाचित या बैठकीचा तो परिपाक आहे असं सध्या आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. मात्र तुर्तास तरी भाजपची आणि संघाची ही नियोजनात्मक बैठक होती आणि ही बैठक गेल्या तीन तासांपासून अजूनही सुरू आहे हेच आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म ठीक, धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अर्थातच या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, मात्र उद्याच्या कार्यकारिणीची बैठक ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्याचबरोबर उद्या शिवसेनेची सुद्धा बैठक असणार आहे, खासदारांची मतं युतीबाबत जाणून घेतली जाणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस हा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.